सांगलीच्या इस्लामपूरमध्ये करणी जादू टोण्याचा अघोरी प्रकार केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. एका घराच्या दारावर बकऱ्याचे मुंडके आणि पाय हळदी कुंकू लावून बांधण्यात आले. त्याचबरोबर दारामध्ये लिंबू, नारळ आणि पिना टोचलेल्या बाहुल्या आणि सर्वांना हळदी कुंकू आणि गुलाल लावून परडीप्रमाणे ठेवण्यात आले होते. सकाळी हा सर्व भीतीदायक प्रकार उघडकीस आल्यानंतर परिसरामध्ये एकच खळबळ झाली होती. या घटनेची माहिती मिळताच अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्यकर्ते आणि इस्लामपूर पोलिसांनी धाव घेऊन सदर कुटुंबाचे आणि परिसरातील नागरिकांचे प्रबोधन केले आहे. तसेच या ठिकाणी ठेवण्यात आलेल्या सर्व साहित्य इस्लामपूर पोलिसांनी जप्त केले आहे.
इस्लामपुरातील उरुण भागामध्ये नुकतंच एका महिलेच्या दारामध्ये करणी आणि जादूटोणाचं साहित्य आढळून आलं आणि त्यामुळं गावामध्ये सगळी खळबळ तयार झाली की या ठिकाणी कुणीतर करणी केली, जादूटोणा केला आणि म्हणून त्या ठिकाणी पाहण्यासाठी खूप गर्दी झाली. अंधश्रद्धा निर्मूलन समितीनं समितीला याबद्दल खबर लागताच तातडीनं त्या ठिकाणी जाऊन पाहणी केली तर त्या ठिकाणी बकऱ्याचं मुंडकं, त्याचे पाय असे लटकवलेले दिसले रंगीत दोऱ्याने. त्याचबरोबर दरवाजाच्या समोरच्या बाजूला तीन नारळ आणि त्याला काळी बाहुली लावलेली आणि ती टाचण्या टोचलेल्या आणि त्याचबरोबर गुलाल, हळद, कुंकू, वीस बावीस लिंबू आणि अन्य काही साहित्य करणीचे ते ठेवलेले दिसले. त्यामुळं या भागामध्ये अंधश्रद्धेचा कोणी तर प्रकार केला आहे असं लोकांच्यात खूप गैरसमज झाले. अंधश्रद्धा निर्मूलन समितीने तिथं जाऊन लोकांचं प्रबोधन केलं आणि असं कोणी करून कोणाचं चांगलं आणि कोणाचं वाईट करता येत नाही, त्यामुळे अशा अंधश्रद्धेतून दूर व्हावं. तरीही लोकांना आम्ही आवाहन केलं की असं जर कोण जादूटोणा किंवा करणी करण्याचा प्रकार करत असेल तर त्यामध्ये महाराष्ट्रामध्ये जादूटोणाविरोधी कायदा आहे, या कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल होईल. अंधश्रद्धेचा प्रचार प्रसार करण्याला सुद्धा प्रतिबंध केला जाईल. म्हणून आम्ही नेहमी सातत्याने सांगतो की अशा कुठल्याही गोष्टीला घाबरून न जाऊ नका, निर्भयपणे अशा गोष्टीला सामोरं जा. याबाबत इस्लामपूर पोलीस स्टेशनला संपर्क करून पोलिसांना बोलवून घेतला आणि त्या अनुषंगानं तिथलं सर्व साहित्य आम्ही बाजूला केलं आणि लोकांना निर्भय व्हायचं आवाहन केलं. संबंधित महिलेनं याबद्दल इस्लामपूर पोलीस ठाण्यात आपली तक्रार नोंदवलेली आहे.